उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे जिल्हा शिक्षण मंडळ पुणे यांच्या वतीनं सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ही सायकल रॅली शनिवार वाडा ते बारामती म्हणजेच पुणे ते बारामती अशी या स्पर्धेचा हा रूट होता. ही स्पर्धा आताच नुकतीच पार पडलेली आहे आणि याचं बक्षीस वितरण समारंभ देखील पार पडलेला आहे. शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष राजेंद्रजी घाडगे, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय नक्की काय सांगाल सर, आपली ही जी काही स्पर्धा आहे, गेली कित्येक वर्ष आपण सायकल रॅलीचं आयोजन करताय, आजही या स्पर्धेचं व्यवस्थित आयोजन करण्यात आलं होतं, आपण देखील सर्वजणांचा यामध्ये मोठा सहभाग आहे, काय सांगाल आताच्या या स्पर्धेविषयी?
नमस्कार. हे पुणे बारामती राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय सायकल स्पर्धेचं हे नववं वर्ष. गेली आठ वर्ष आपण सातत्याने या स्पर्धेमध्ये लक्ष देतो. देशाच्या विविध राज्यातून आलेले स्पर्धक, राज्यातून आलेले स्पर्धक आणि आपल्या पुणे जिल्ह्यातून आलेले स्पर्धक यामध्ये सहभागी होतात. पेक्षा जास्त संख्येने स्पर्धक यामध्ये सहभागी झाले होते. तर ह्या रॅलीच्या मागचा उद्देश सुरुवातीपासूनचा असा होता की आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने दरवर्षी जुलै महिन्यामध्ये सायकल स्पर्धा भरवली जाते. बावीस तारखेला नेमकं शनिवार रविवार असं काही येत नसतं, त्याच्यामुळे शक्यतो शनिवारी ही स्पर्धा आयोजित केली जाते, कारण त्यामुळे सुट्टीमुळं काही जे सहभागी होऊ इच्छितात कर्मचारी तर त्यांना येणं सोपं व्हावं आणि ह्यामध्ये अधिकाधिक संख्येने स्पर्धक सा सामील व्हावेत. यावर्षी तर राज्य सरकार आणि केंद्र सरकारमधील प्रथम श्रेणीपासून तर कनिष्ठ श्रेणीपर्यंतचे कर्मचारीसुद्धा खूप मोठ्या संख्येने स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते आणि त्यांनी खूप मोठ्या प्रमाणे यामध्ये यश मिळवलेलं आहे. इथून पुढच्या काळातही हाच प्रयत्न राहील की यामध्ये जास्तीत जास्त संख्येने रा म्हणजे राष्ट्रातून काय पुढच्या काळामध्ये जर आंतरराष्ट्रीय स्तरावरची स्पर्धा भरवण्याची वेळ आली तर ते सुद्धा आपण भरू शकू. फक्त त्यासाठी जे सायकल फेडरेशनचे नियम आहेत त्या नियमाला अधीन राहून आपण ते काम करूयात. आधी ते नियम समजून घेतले पाहिजे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण पुढे गेलं पाहिजे. या सायकल स्पर्धा भरवण्याचा उद्देश केवळ सायकल स्पर्धा भरवणे, व्यायामाला उत्तेजन देणे किंवा हा नव्हता. ह्याच्यामध्ये दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक सामाजिक संदेश समाजामध्ये देण्याच्या दृष्टीने विविध संदेश घेऊन ही सायकल सायकल स्पर्धा आपण भरवतो. त्यामध्ये प्लास्टिकचा वापर कमी करणे, प्लास्टिकचा पुनर्वापर करणे, झाडं जास्तीत जास्त संख्येने लावणे, वृक्ष लावणे, त्याचं संगोपन करणे, कमीत कमी एक वर्ष लावल्यानंतर पाच वर्ष तरी त्याची काळजी घेतली पाहिजे अशा पद्धतीचं. त्यानंतर आदरणीय सुनेत्रा वहिनी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ज्या एन्व्हायरमेंट फोरम ऑफ इंडियाचं काम बघतात ते त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन आम्ही पर्यावरणाच्या बाबतीतही खूप सारं मोठं काम करतो. त्यामध्ये जे कॉलेजेसमध्ये मोठे मोठे फिल्टर लावले असतात ते ॲरो पद्धतीचे, तर त्याच्यामधून चाळीस टक्के पाणी वाया जातं. ते चाळीस टक्के पाणी साठवून ते पाण्याचा पुनर्वापर करून ते झाडांना टाकले गेले पाहिजे, यासाठी सुद्धा कटाक्षाने आम्ही लक्ष देतो. आणि म्हणून हे विविध संदेश घेऊन त्याचप्रमाणे म्हणजे मुलींच्यासाठी काही प्रेरणादायी त्याच्यामध्ये संदेश असतो, ग्रामस्थांसाठी काही संदेश असतो. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातली मुलं शिक्षणाच्या बाबतीत मागं पडू नये म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा यातून मोठा चांगला संदेश जातो आणि समाजाला एक जागृत याच्यामुळे मिळालं की पुणे जिल्हा शिक्षण मंडळ हे पूर्ण ताकदीने गरजूंच्या पाठीशी उभं राहतं. दरवर्षी आपण वृक्षारोपण करतो विविध शाखा, संस्थेच्या विविध शाखामधून. आधी फक्त वृक्षारोपण केलं जायचं आणि त्याचं संगोपन न झाल्यामुळं काही ठिकाणचे वृक्ष जळून जायचे किंवा काय. आम्ही गेल्या काही वर्षापासून त्या ठिकाणी प्रत्येक शाळेला, प्रत्येक शाखेला एक नोटबुक तयार करून दिले. त्याच्यामध्ये आजची वृक्षसंख्या किती आहे ती जातीनिहाय लिहायची आहे. त्याच्यानंतर पुढच्या पानावरती प्रत्येक वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला ती वृक्ष किती लावली, कुठल्या जातीची लावली, हे सगळं निवेदन, नंतर कुणाच्या हस्ते लावली, हे सगळं लिहायचं आहे. हे सगळं करत असताना सप्टेंबरमध्ये, दरवर्षीच्या सप्टेंबरमध्ये सुरुवातीची वृक्ष, नंतर प्रत्येक तीन कार्यक्रमात किंवा चार कार्यक्रमात लावलेली वृक्ष, ही जी लावलेली संख्या होती ह्याच्यापैकी जर कमी झाली असेल संख्या तर तेवढीच वृक्ष परत पुनर्रोपण सप्टेंबरमध्ये करायचं. असं करून आमचा उद्देश असा आहे की एक दिवस असा यावा पाच वर्षांनी, सहा वर्षांनी, की त्या संस्था परिसराच्या किंवा शाखा परिसराच्या बाहेर जाऊन आम्हाला वृक्ष लागवड करता आली पाहिजे आणि त्या ठिकाणी परिपूर्णता आम्ही करतोय त्या दृष्टीने.
अ, नक्कीच. मग ये- ही जी सायकल स्पर्धा आहे ही आपण पार पाडत असताना याच्यातून आपण कुठला मेसेज दिला किंवा ही स्पर्धा पार पाडत असताना ज्यावेळेस अ- असंख्य विद्यार्थी इथे येतात किंवा अ, भारतातून वि- विविध प्रकारचे विद्यार्थी इथे येतात, त्यानंतर मग आपण त्यांना असा कुठला मेसेज दिलाय का या किंवा याच्यातून काही मार्गदर्शन केलेलं आहे का?
यामध्ये असं आहे की संस्था अंतर्गत जे विद्यार्थी आपले या सायकल स्पर्धेच्या निमित्ताने असू द्या किंवा स्पोर्ट्सच्या निमित्ताने असू द्या, जे त्यामध्ये यश मिळवतात त्यांच्यासाठी आपण प्रवेश प्रक्रियेमध्ये पन्नास टक्केपर्यंत सवलत देतो प्रवेशाच्या वेळेस. नॅशनलला असला तर पन्नास, राज्यस्तरीय असला तर तीस, अशा पद्धतीची सवलती आपण त्यांना देतो. आणि या सायकल स्पर्धेच्या निमित्ताने स्पोर्ट्समध्ये विद्यार्थ्यांनी सहभागी झालं पाहिजे. आदरणीय दादा ऑलिम्पिक असोसिएशनचे पण अध्यक्ष आहेत, क्रीडामध्ये खूप सारं लक्ष देतात आणि दादांच्याच माध्यमातून या ठिकाणी हे जे क्रीडा स्पर्धामध्ये वेगळे गुण त्या ठिकाणी त्याच्या अकॅडमिकमध्ये दिले जातात, त्यामुळं मुलाचं करिअर हे चांगल्या रीतीने घडलं जातं. चार पाच मार्कांनी मुलगा मागं पडतो, तर ह्या स्पोर्ट्समध्ये जर पुढं आला तर ही चार पाच मार्क त्याला मिळाली तर त्या ठिकाणी त्याला इच्छित स्थळी त्याला प्रवेश घेता येतो आणि विद्यार्थ्याच्या मनाप्रमाणे त्याला शिक्षण घेता येतं.
अ, नक्कीच आपण बघितलं की ही जी सायकल स्पर्धा आहे ही पार पाडत असताना आपल्याला जो काही आपला स्टाफ असेल किंवा आपली टीम असेल यांनी कशा पद्धतीचं सहकार्य आपल्याला केले?
पुणे जिल्हा, खऱ्या अर्थाने पुणे जिल्हा शिक्षण मंडळ हे मी शिक्षण मंडळ न म्हणता मी गे दोन हजार बारापासून या ठिकाणी काम करतो. संदीप कदम साहेब माझ्यासोबत काम करतात. दोन हजार बारापासून आम्ही असं सांगतो की हे शिक्षण मंडळ नाही तर हा पुणे जिल्हा शिक्षण मंडळ परिवार आहे. या ठिकाणी साडेतीन चार हजारच्या दरम्यान आमचा स-, माझ्यासोबत काम करणारा सर्व कर्मचारी वर्ग आहे आणि त्यांना आम्ही प्रेरित करून त्याप्रमाणे ते सगळे टीम वर्क करतात. या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित करताना जवळपास चाळीस ते एक्केचाळीस कमिटी आपण केलेल्या आहेत. या कमिट्यावरती साधारणपणे दहा पंधरा माणसं प्रत्येक कमिटीत काम करत असताना ही तेवढी माणसं आणि त्याशिवाय त्यापेक्षा जास्त फील्डवरती लोकं काम करत असतात, विद्यार्थीसुद्धा यामध्ये सहभागी होतात ते. आणि निश्चितपणे त्यांच्या सहभागाशिवाय ही स्पर्धा अशा रीतीने यशस्वी ठरूच शकत नाही, हे माझं ठाम मत आहे.
आणि ते सुद्धा परिवाराच्या भूमिकेप्रमाणेच आम्ही जे सांगू ते करतात, दिलेली जबाबदारी निश्चितपणे पार पाडतात. म्हणून तुम्ही बघताय, मागच्या वर्षी पण आपण या ठिकाणी बोललो, मागच्या वर्षी सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने या स्पर्धेच्या बाबतीमध्ये काही माहिती आमच्याकडून घेतली होती. याही वर्षी माझं असं म्हणणं आहे की दरवर्षी आमच्या परिवारातले सदस्य जास्त चांगल्या रीतीने काम करतात आहे आणि त्यामुळं हा संदेश समाजामध्ये जातो किंवा या खेळा क्रीडापटूमध्ये जातो, अधिकाधिक संख्येने क्रीडापटू यामध्ये सामील होतो. निश्चितपणे मी असंही या ठिकाणी जरूर सांगेन की हे जे माझ्यासोबत माझ्या परिवाराचे सदस्य बंधू बहिणी काम करतात त्यांचे या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्ताने सगळं चांगलं काम केलं म्हणून मी संस्थेच्या वतीने त्यांचे खूप सारे आभार मानतो.
नक्कीच आपण बघितलं, राजेंद्रजींनी आत्ताच सांगितलेलं आहे की सर्वच म्हणजे जे काही कुठलाही उपक्रम असेल तर स्टाफशिवाय किंवा टीमशिवाय हे वर्क होऊ शकत नाही आणि तसेच सायकल रॅलीच्या माध्यमातून नक्कीच त्याला मदत देखील होणार आहे. त्याचप्रमाणे त्यांनी निसर्गाचाही मोठा उल्लेख केलेला आहे की प्रत्येकानं झाड देखील लावलं पाहिजे, हा एक मोठा संदेश देत त्यांनी आज ही सायकल रॅली घेतलेली आहे. C M news India, Prajakta Bibisa, Nilesh Bibe, Pune.